Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. पिंपरी चिंचवड शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या मासिक बैठकीमध्ये रविवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आमदार अण्णासाहेब बनसोडे यांच्या अध्यक्षतेखाली शहर कार्यकारिणीची मासिक बैठक मध्यवर्ती पक्ष कार्यालय खराळवाडी पिंपरी येथे आयोजित करण्यात आली होती. सदर बैठकीमध्ये आगामी विधानसभा निवडणुकीसाठी शहरातील तीनही मतदारसंघ येतात. त्यापैकी पिंपरी विधानसभा हा राष्ट्रवादीच्या कोठ्यातील अधिकृत संघ आहे. तो पक्षाच्या वतीने महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच लढवणार आहे. या व्यतिरिक्त भोसरी व पी चिंचवड विधानसभेमध्ये देखील राष्ट्रवादी पक्षाची फार मोठी ताकद आहे. यावेळी दोन्ही मतदारसंघ व भोसरी विधानसभा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळाव्या अशा ठराव पक्षाच्या मासिक सभेमध्ये शहरात शहर कार्याध्यक्ष फजल शेख यांनी मांडला. त्या ठरावाला महिला अध्यक्षा कविताताई आल्हाट यांनी अनुमोदन दिलं. साहेब यावेळी आमदार अण्णासाहेब बनसोडे, ज्येष्ठ नेते भाऊसाहेब भोईर, माजी महापौर मंगलाताई कदम, शहराध्यक्ष शहर कार्याध्यक्ष फजल शेख, महिला अध्यक्षा प्राध्यापक कविता आल्हाट, युवक अध्यक्ष शेखर काठे, विद्यार्थी अध्यक्ष चेतन दुधाळ, ओबीसी अध्यक्ष विजय लोखंडे, माजी नगरसेवक सतीश दरेकर, संतोष बारणे, राजेंद्र जगताप, ज्ञानेश्वर कांबळे, गोरक्षनाथ पाषाणकर, निलेश पांढारकर, बन्सी पार पारडे, वरिष्ठ महिला कार्याध्यक्ष कविता खराडे, सामाजिक न्याय विभाग अध्यक्ष संजय अवसरमल, सेवादल अध्यक्ष महेश झपके, सचिन ओटे, सहकार सेल अध्यक्ष श्रीधर वालेकर, असंघटित कामगार सेल अध्यक्ष रवींद्र ओहाळ, उद्योग व व्यापार सेल अध्यक्ष श्रीकांत कदम, आदिवासी सेल अध्यक्ष विष्णू शेवाळे, युवक पिंपरी विधानसभा अध्यक्ष अक्षय माछरे, वाहतूक सेल अध्यक्ष विनोद वरखडे, व्ही जे एन टी अध्यक्ष राजू लोखंडे, लीगल सेल अध्यक्ष संजय दातीर, ग्राहक कल्याण सेल अध्यक्ष पल्लवी पांढरे, लता ओहाळ, महिला कार्याध्यक्ष उज्ज्वला ढोरे, चिंचवड विधानसभा महिला अध्यक्ष संगीता कोकणे, मीरा कदम, उपाध्यक्ष विजय दळवी, तुकाराम बजबळकर, अरुण पवार, गोरोबा गुजर, रवींद्र सोनवणे, हर्षल मोरे, बाळासाहेब पिल्लेवार, राजीव क्षीरसागर, राजेंद्र सिंग वालिया, सरचिटणीस राजू चांदणे, अविनाश सेरेकर, स्वराज शिंदे, महेश माने, कुमार कांबळे, विजया काटे, यश बोध, रामकिसन माने, मीरा कांबळे, विनय शिंदे, जयश्री लांडगे, रमेश कांबळे, आशिष कांबळे, विक्रम पवार, रसीद सय्यद, ॲडव्होकेट शंकर पल्ले, विजय पांढारकर, दिलीप सर्वदेव, नीलम कदम, देवी थोरात, सचिन थो वालेकर, सक्षम क्षमा सय्यद, सुजाता पांडे, राकेश गुरव, महेश ताकवणे, करण वाघ, सुनील अडागळे, कार्यालयीन संपर्क प्रमुख तानाजी तांबे इत्यादीसह अनेक पदाधिकारी उपस्थित होते, अशी माहिती पिंपरी चिंचवड शहरा प्रमुख यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.